मीन राशी शनीची साडेसाती तुम्हाला बनवणार आहे करोडपती. शनीची साडेसाती मीन राशीला करोडपती बनवणार आहे. तुम्हाला मिळणार आहे सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये मीन राशीच्या लोकांसाठी आर्थिक, करिअर, प्रेम आणि आरोग्याच्या बाबतीत चांगले परिणाम येण्याची शक्यता आहे. आर्थिक भविष्य, यावर्षी तुम्हाला व्यवसायात लाभ मिळेल. संपत्तीकडून तुम्हाला चांगला फायदा मिळेल. जमीन जायदादशी संबंधित एखादी मोठी डील होऊ शकते. तुमचे पद वाढेल आणि खर्च कमी होईल. करिअर भविष्य, यावर्षी तुम्ही तुमच्या करिअर आणि प्रोफेशनलवर या लाईफवर जास्त लक्ष द्याल. तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. तुम्हाला प्रत्येक कामात सन्मान मिळेल. प्रेम भविष्य, यावर्षी तुम्हाला प्रेम आणि मोहब्बतीच्या बाबतीत मिश्रित परिणाम मिळतील. वर्ष दोन हजार पंचवीस सुरुवातीला तुमचे वैयक्तिक संबंध खूप चांगले राहतील. तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत खूप क्वालिटी टाईम घालवता येईल. तुमची लव्ह लाईफ सुमधुर राहील. आरोग्य भविष्य, यावर्षी तुम्हाला उत्तम आरोग्याचा लाभ मिळेल. तुम्ही जास्त वेळ स्वतःला फिट आणि फाईन ठेवण्यात यशस्वी राहाल. तुम्हाला मानसिक आणि शारीरिक सुख मिळेल. शनीची साडेसाती मीन राशीला करोडपती बनवणार आहे. तुम्हाला मिळणार सुवर्ण संधी कशी ती आता जाणून घेऊया. शनीची साडेसाती म्हणजे आकाशातील शनी ग्रह जन्मवेळी असलेल्या चंद्राच्या राशीभोवती फिरतो तेव्हा हा काळ सुरू होतो. हे चक्र साडेसात वर्षाचं असतं. या काळात माणसाला कर्माची फळं मिळतात. जर तुम्ही परिश्रमी असाल तर शनी तुम्हाला आश्चर्यचकित करणाऱ्या पुरस्कृत करतो. मीन राशीसाठी साडेसातीचा अर्थ, मीन राशीच्या जातकांसाठी ही वेळ आर्थिकदृष्ट्या क्रांतिकारक बदल घडवणारी असते. तुमच्या बुद्धीचा योग्य वापर करून तुम्ही लाखोमधून कोट्याधीश होऊ शकता. मीन राशीवरील साडेसातीची तीन टप्प्यातील गूढ उघड. त्यातील पहिला टप्पा परीक्षा, धैर्य व आत आत्ममूल्यांकनाचा काळ. पहिली दोन पूर्णांक पाच दशांश वर्षे सकारात्मक बाबी. या काळात स्वतःचा शोध घेण्याची संधी मिळते. मानसिक दडपणातून बाहेर पडण्याची संधी. आधीची पेंडिंग कामे पूर्ण करण्याचा उत्तम काळ. आव्हाने, खर्चावर नियंत्रण ठेवण्याची गरज. नोकरीत वरिष्ठांची गैरसमज टाळा. कर्ज घेताना किंवा देताना काळजी घ्या. कोट्यांची संधी कुठे आहे? I T, medical, शिक्षण क्षेत्रातील लोकांना नवीन प्रोजेक्टवर काम करण्याची संधी. साडीचा बिझनेस सुरू केल्यास चांगले उत्पन्न मिळू शकते. जागा किंवा सोने चांदीत गुंतवणूक केल्यास पुढे त्याचा मोठा लाभ होऊ शकतो. यशाचा मंत्र: दररोज सकाळी ओम ह्रीं शैक्ष नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. दुसरा टप्पा, यशाची सुरुवात व आर्थिक वाढ. मधील दोन पूर्णांक पाच दशांश वर्ष सकारात्मक घडामोडी. व्यवसायात मोठे ऑर्डर मिळण्याचे योग आहेत. अचानक धनलाभ होऊ शकतो. जुनी गुंतवणूक परतफेडीसह मोठा नफा देईल. नोकरीत उच्च पदावर बढती व परदेशी गमनाची शक्यता. सावधगिरीचे मुद्दे. मित्र किंवा नातेवाईकांकडून फसवणूक होऊ शकतो. वायफळ खर्च टाळा. लग्नसंबंधी निर्णय घाईने घेऊ नका. कोटींची संधी कुठे आहे? शेअर बाजारात तज्ज्ञ असल्याने गुंतवणूक केल्यास लाखो रुपयांचा फायदा होईल. प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक केल्यास पुढील टप्प्यात तिची किंमत दुपटीने वाढेल. नवीन स्टार्टअप किंवा इनोव्हेटिव्ह आयडिया व वर काम केल्यास आर्थिक उन्नती निश्चित. सल्ला: शनिवारचा दिवस गरिबांना आनंदासाठी वापरला, त्यातून शनी प्रसन्न होतो. तिसरा टप्पा, समृद्धी व स्थिर याचा परमोच्च काळ. शेवटी पंचवीस दशांश वर्ष सकारात्मक परिणाम. मनापासून केलेल्या कष्टांना जबरदस्त यश मिळेल. घर खरेदी, वाहन विकत घेण्याचे उत्तम योग आहेत. कौटुंबिक आनंद व समाजात मानसन्मान वाढेल. लहान चुका टाळा. संपत्ती आल्यावर गर्व करू नका. चुकीच्या सल्ल्यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. कोटींची संधी कुठे आहे? इंटरनॅशनल वर डील्समधून कोणत्या देशाचा नफा? शेअर बाजारातून गुंतवणुकीवर प्रचंड परतावा. विविध प्रॉपर्टी डील्समुळे आर्थिक स्थितीत क्रांतिकारक बदल. अतिमहत्त्वाचा उपाय: शनिवारी लोखंडी वस्तू दान करा. स्वतः हाताने काम केल्याने यश आणखी वाढेल. मीन राशीला करोडपती बनवणाऱ्या खास रहस्यांचा उलगडा. कर्मप्रधानता, मेहनतीवर विश्वास ठेवा. शॉर्टकट टाळा. बुद्धीचा योग्य वापर करा. नवनवीन कल्पनांवर काम करा. प्रोजेक्ट्स स्वीकारा. गुंतवणुकीचे योग्य नियोजन करा. सोने, चांदी किंवा शेअर मार्केटमध्ये लहान रकमेपासून सुरुवात करा. प्रॉपर्टीमध्ये दीर्घकालीन गुंतवणूक करा. व्यवसायात नवीन भागीदारी, अनुभवी लोकांशी संबंध ठेवा. शनीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उपाय: दर शनिवारी झाडू आणि तेल दान करा. शनीच्या साडेसातीतील लाख मोलाचे विशेष उपाय. पिंपळ पूजन. शनिवारी पिंपळाच्या झाडाजवळ तेल दिवा लावा. शनी मंत्र ओम शम शम शनैश्वराय नमः या मंत्राचा जप केल्याने आर्थिक अडचणी दूर होतील. गरिबांना अन्नदान. प्रत्येक शनिवारी अन्नदान केल्यास शनिदेव प्रसन्न होतात. घरात वास्तुशांती करा. नकारात्मक ऊर्जा दूर करून धनप्राप्ती होते. साडेसातीच्या शेवटी मीन राशीची परिस्थिती कशी असेल? आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा दहा पट अधिक मजबूत. समाजाला मानसन्मान वाढलेला असेल. घर, वाहन, जमीन यांसारखी मालमत्ता तुमच्या नावावर असेल. तुमचं नाव यशस्वी व श्रीमंत लोकांच्या यादीत सामील झालेले असेल. शेवटचा मंत्र: कष्ट करा, संयम ठेवा, यश नक्की मिळेल. मीन राशींच्या जातकांनो, शनीची साडेसाती ही भीती नव्हे, एक सुवर्णसंधी आहे. या योग्य वेळेवर योग्य निर्णय घेऊन तुम्हीही लाखोंमधून कोट्याधीशांच्या यादीत पोहोचू शकता. आता वेळ आहे संधीचे सोने करण्याची. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.